Audio Jungle.
सुपा, पारनेर, बेलवंडी आणि एम I D सीतील दरोड्यातील तीन आरोपी महिन्यानंतर जेरबंद झाले आहेत. आरोपीकडून घरफोडीचे गुन्हे उघड झाले आहेत. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरनं ही कारवाई केली आहे. सोबलेवाडी, पठारवस्ती, तालुका पारनेर यांच्या ठिकाणी राहत्या घराच्या मध्ये अज्ञात आरोपितांनी प्रवेश करून फिर्यादी आणि त्याच्या आईला मारहाण केली. घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोटरसायकल जबरीने चोरून नेली. याबाबत पारनेर पोलीस ठाणा गुन्हा रजिस्टर क्रमांक त्रेसष्ट दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हा शाखेच्या तपास पथकाकडून नमूद गुन्ह्यांमध्ये यापूर्वी सिद्धेश सादिश काळे, वयवर्ष बावीस, राहणार वाळुंज पारगाव अहिल्यानगर आणि श्रीहरी हरदास चव्हाण, वयवर्ष पंचवीस, राहणार वडगाव गुप्ता, तालुका अहिल्यानगर असे आरोपी मुद्देमालासह पारनेर पोलीस स्टेशनमध्ये हजर केले. या गुन्ह्यांमधील इतर आरोपीही गुन्हा कबूल केल्यापासून फरार झाले होते. याप्रमाणे गुन्हा दाखल केल्याचे निष्पन्न झालंय. त्याबाबतील आरोपी नागेश विक्रम भोसले, पवन राजू भोसले, देविदास जैनू काळे यांना गुन्ह्यातील चोरी केलेल्या मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल सर्वांनी आपापसामध्ये वाटून घेतला आणि त्यांच्या वाटेला आलेले सोने हे सारोळा येथील सोनार पवन राजेंद्र बापना यांना विकलं असल्याचं त्यांनी माहिती दिली.
Audio Jungle.